Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
माझे सहकारी, सर्व माझ्या माता भगिनीनो, सर्व लेबर ऑफिसमधून आलेले अधिकारी, सर्व त्यांचे कर्मचारी, सर्व जायजुईचे व्हॉलंटियर, आज या ठिकाणी आपण बांधकाम कामगारांचं शिबिर घेतोय. इकडे मोदी परिसर असेल, तो लष्कर असेल, तुम्ही सगळे हातावरती पोट असलेली लोकं आहात. गोरगरीब खूप वाईट वाईट परिस्थितीत राहता आणि सगळे बांधकाम कामगार असल्या कारण नोटबंदी झाल्यापासून सगळ्यांवर एक दुष्काळात 13वा महिना अशी परिस्थिती आली आहे आणि त्याच्यात महागाई आज एवढी वाढली आहे. गॅस सिलेंडर असेल 1200 रुपये झाला आहे, तुमचं तेल महाग आहे, रेशन दुकानात धान्य मिळत नाही. ते सणासुदीचं काँग्रेसच्या वेळेस आम्ही साखर तरी द्यायचो, आज ते लोक ते पण देत नाही. सबसिडी पण सगळी बंद झाली. स्वतःच्या बँकेतून खातं पैसे काढायला पण पैसे द्यावे लागतात. बँकेच्या खात्यातून पैसे काढायला मलाच जमत नाही तर तुम्हाला कसं जमेल ते ATM Paytm. आणि हे एकंदरीत तुम्ही बघू शकता की मोदी सरकार आणि भाजप आल्यामुळे गोरगरिबांचे, खास करून गोरगरिबां जे हातावरती पोट म्हणजे ज्यांना रोजची मजुरी मिळते अशा लोकांची खूप हालत खराब झाली आहे. मग बीडी कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, गवंडी कामगार जे आपण म्हणतो, तुमचे यंत्रमाग कामगार असतील, सगळ्यांचा वाट लागले आणि खास करून हे सगळे सोलापुरात आहेत. ह्यात एक आशेचा किरण म्हणजे हे बांधकाम नोंदणी शिबिर किंवा बांधकाम कामगारांसाठी ही निर्माण केलेली योजना. ही योजना काँग्रेसनीच त्यावेळेस केलेली हे सरकार व्हायच्या आधी आणि त्यावेळेस तुम्हाला खूप लाभ भेटला. मग मध्यंतरी BJP आल्यानंतर ती योजना परत बंद केली. आता महाविकास आघाडी जेव्हा आली तेव्हा आम्ही ही योजना पुन्हा चालू केली. त्यामध्ये आता तुम्हाला एक वेळचं जेवण पण मिळतं बांधकाम कामगारांना. इथे कुठे आपण
चालू होते इथं कोपऱ्यात कांबळेच्या घराजवळ.
शिबिर हे जी नोंदणी आहे ते पण चालू झाले. तर बांधकाम कामगारांकडे खास लक्ष आहे, आमचं आहे, माझं स्वतः आहे. सगळेजण त्या लेबर ऑफिसपर्यंत जाऊ शकत नाही, महिलांना अडचण होते तिथे जायला किंवा गेले तर प्रतिसाद कधी कधी मिळत नाही. म्हणून मी काय ठरवलं, आता वॉर्डा वॉर्डात तुमच्या जिकडे तुम्ही जिथे राहता तिथेच बांधकाम शिबिराचे लोकांना आणायचं, लेबर ऑफिसमधल्या लोकांना आणायचं आणि बुधवार आज निवडला सुट्टी असल्यामुळे, म्हणून तुम्हाला ते सोपं गेलं पाहिजे. शेवटी शासनाच्या योजना ह्या काय फक्त ऑफिससाठी नाही आहेत. ऑफिसमध्ये ज्या योजना असतात त्या लागू होत नाही कारण का आपण तिथपर्यंत जात नाही. म्हणून ते तुमच्यापर्यंत आणण्याचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. लेबर ऑफिसमध्ये जे अधिकारी आहेत त्यांना पण मी विनंती करते की आपलं धोरण जे आहे, तुम्ही सरकारचं सोडा कोणतं सरकार, पण आपल्या देशाचं धोरण, आपल्या ब्युरोक्रेसी म्हणजे आपलं राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्तीचं धोरण हे आहे की आपण तळागाळापर्यंत जाऊन शिबिर आणि योजना जी आहे ती राबवली पाहिजे. आणि म्हणून तुम्ही पण तुमची पद्धत बदला. ऑफिसमध्ये न बसता आपण खाली उतरून लोकांमध्ये जाऊन आपण त्यांना योजनेचा लाभ दिला पाहिजे. हे तुमचं आणि माझं कर्तव्य आहे. कारण का ऑफिसपर्यंत कोणी येत नाही आणि तिथपर्यंत आलं तर तुमच्याकडून प्रतिसाद मिळत नाही. हा आमचा अनुभव आहे. मग समाज कल्याण ऑफिस असेल, बांधकाम कामगारांचा असेल किंवा लेबर ऑफिस असेल किंवा तुमचं पेन्शनचं ऑफिस असेल किंवा निराधार, मग तिकडे फक्त एजंट लोकांचीच मनमानी चालू आहे. म्हणून मी तुम्हाला विनंती करते की ह्यामध्ये
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.